नांदेड जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न चव्हाट्यावर आला आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयात उंदराने रुग्णांचा पाय कुरतडल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर कंधार येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णाच्या अंगावर उंदराचा वावर असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या दोन प्रकारामुळे आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे निघालेले असताना आता भोकर ग्रामीण रुग्णालयाचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. एका महिलेच्या पायाला जखम झाल्याने महिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाली. मात्र त्या महिलेला खाली जा, वर जा असे सांगण्यात आले आहे. ही
रडू नका, रडू. किती वेळ झाला तुम्हाला येऊन?
खूप वेळ झाले.
तरी
दहाच्या आधी आले.
अबा बाबा, आता तर अकरा साडे अकरा वाजलेत ना.
काहीच नाही अजून.
फक्त जाऊन झोपा म्हणले तुम्हाला.
सुई देते तिकडं जा म्हणली, तिथं चव्हाण सर पोरगी नाही.
हां.
मग आता कोणी यायला तयार नाही द्यायला. आता बावीस नंबरला वरी जाणार आहेत, मला चलता येईना झाले. वरी शिवरी ते पायऱ्या चढून जाता येईना झाले.
हां.
म्हणाले ख ख वरी जाणार नाहीत. आता मुलगा जाऊन आला आमचा.
व्यथा सांगत असताना महिलेच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले आहेत.
हां.
गड्डा झाला इथं.
गड्डा झाला. मग काय म्हणा इथं?
खाली वरी गेलं तर खाली यावं नाहीत, खाली गेलं तर वरी यावं नाहीत.
किती वेळेस तुम्ही जाऊन आले खालीवरी?
दोनदा तीनदा झाले.
इंजेक्शन द्यायला तयार नाहीत. काय नाव तुमचं?
स्वरूपा.
अं, गाव तुमचं?
हिरेगाव.
तर आडनाव?
सावंत.
सावंत का? स्वरूपा सावंत.
तर याच रुग्णालयात उपचार घेत असलेल्या एका रुग्णाच्या हातावर मोठ्या प्रमाणात डास चावा घेत असल्याचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला आहे. रुग्णालयात पिण्याच्या पाण्याची सोय नसून घाणीचे साम्राज्य पसरले आहे.
रुग्णालयामध्ये अ, या ठिकाणी खूपच अस्वच्छता असून मच्छरांची हातावरती अ, एक पाच पंचवीस मच्छर बसलेले होते. पहिलेच बिमार असून या ठिकाणी अस्वच्छतेमुळे मच्छर डासा चावून अधिक अ, बिमार होण्याची शक्यता आहे. या प्रशासनाला येथील अ, अधीक्षक जे आहेत, वैद्यकीय अधीक्षक, त्यांनासुद्धा मी मॅसेज याआधीही केला होता, आजही केला. त्यानंतर अ, जिल्ह्याचे जे आपले शल्यचिकित्सक आहेत त्यांनासुद्धा मी मॅसेज टाकला, परंतु याकडे आरोग्य प्रशासन किंवा वरिष्ठ बिलकुल अजिबात लक्ष द्यायला तयार नाहीत. आणि येथील जे स्टाफ आहे ते स्टाफ देखील रुग्णांना अ, रुग्णांची एक प्रकारे हेळसांड करत आहेत. त्याकडे लक्ष द्यायलासुद्धा कोणी तयार नाही. रुग्ण येऊन अर्धा अर्धा तास या ठिकाणी बसतात. मला जवळपास सात ते आठ उलट्या झाल्या होत्या, तरी अर्धा तास बसल्यानंतर उपचाराला सुरुवात झाली. अ, माननीय कळसकर साहेब माझे ओळखीचे असल्यामुळे त्यांनी तात्काळ मला बघितल्यावर घेतले, परंतु अगोदर अ, इथले कुठलेही अ, कर्मचारी किंवा नर्स वगैरे अ, लक्ष द्यायला तयार नाहीत. अ, वरून मोठ्या भाषेत उंच आवाजात बोलतात, थांबा ना, येऊ द्या ना, बसू द्या ना, बघू ना, म्हणजे अ, रुग्णांची त्यांना थोडीही काळजी नसल्यासारखे दिसून येते.